नमस्कार मित्रांनो, बातमी राहुल गांधींच्या संदर्भाने आहे. राहुल गांधींनी लोकसभा निवडणूक उत्तर प्रदेशमधून रायबरेली या मतदारसंघातून आणि केरळमधील वायनाड मतदारसंघातून लढवलेली होती. श्री राहुल गांधी हे दोन्ही मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आणि नियमानुसार त्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला एका मतदारसंघाचा राजीनामा देऊन एकाच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करावं लागतं आणि त्यानुसार राहुल गांधींनी वायनाड लोकसभा मतदारसंघातील आपल्या खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि राहुल गांधी हे रायबरेली मतदारसंघातून लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करणार आहेत. खरं तर गेल्या 2019 ते 2024 या कालावधीमध्ये राहुल गांधींचा अमेठी या लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला होता, परंतु ते तिथली परिस्थिती बघून गेल्या वेळेससुद्धा वायनाडमधून ते निवडणुकीला उभे राहिलेले होते आणि वायनाडमधून त्यांचा विजय झाल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना कोणताही धोका निर्माण झाला नाही, ते खासदार म्हणून निर्वाचित झाले. परंतु यावेळेस त्यांनी सोनिया गांधींचा जो रायबरेली मतदारसंघ आहे किंवा होता त्या मतदारसंघातून आणि वायनाडमधून निवडणूक लढवली आणि यावेळेस ते दोन्ही ठिकाणी विजयी झाले आणि त्यांचा हक्काचा अमेठी हा मतदारसंघसुद्धा यावेळेस काँग्रेसनं जिंकला. परंतु राहुल गांधींना नियमाप्रमाणे एकाच मतदारसंघाची निवड करायची असल्यामुळं त्यांनी रायबरेलीची निवड केली आणि वायनाडचा राजीनामा दिला. तर आता आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसून येईल की वायनाडमधून राहुल गांधी कुणाला उमेदवारी देत आहेत. काँग्रेस पक्ष प्रियंका गांधींना उमेदवारी देतो की तिथल्या स्थानिक एखाद्या नेत्याला उमेदवारी दिली जाते, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण वायनाडमधील जनता ही राहुल गांधीवर खुश होती आणि त्यांनी याही वेळेस राहुल गांधींना मोठ्या मताधिक्यानं विजयी केलं होतं. तर अशा पद्धतीनं <clears throat> कोणत्या तरी एकाच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ठेवणं गरजेचं असल्यामुळं राहुल गांधींना कोणता तरी एक मतदारसंघ ठेवणं आणि एका मतदारसंघाचा राजीनामा देणं क्रमप्राप्त होतं. तर आगामी उत्तर प्रदेशमधील राजकारणाचा विचार करता आणि त्या ठिकाणी परत उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा पाया मजबूत करण्यासाठी आणि परत एकदा उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसला कमबॅक करण्यासाठी राहुल गांधींनी रायबरेली मतदारसंघाचा विचार केलेला असावा आणि त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर परत वायनाडचा राजीनामा देण्याचा त्यांनी विचार केलेला असावा. तर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि राहुल गांधींनी जो वायनाडचा राजीनामा दिलेला आहे त्या ठिकाणी प्रियंका गांधी यांना राहुल गांधी उमेदवारी देतील का आणि की स्थानिक कार्यकर्त्याला उमेदवारी देतील हेही सांगायला विसरू नका. धन्यवाद.